विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे सात जून आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे. त्यापूर्वी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक होमवर्क म्हणून प्रश्न दिला होता, कोणत्या भारतीय कंपनीला टाईम हंड्रेड सर्वात प्रभावशाली कंपन्या दोन हजार चोवीसमध्ये स्थान मिळाले नाही? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे इन्फोसिस. खूप साऱ्या विद्यार्थी मित्रांनी योग्य उत्तर याचं दिलं आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानच्या वतीने आचार्य अत्रे साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जयंत माईनकर. तर लक्षात घ्या, आचार्य अत्रे पत्रकारितेकरिता पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार जयंत माईनकर यांना देण्यात आला आणि आचार्य अत्रे कलाकार पुरस्कार हा केदार शिंदे यांना देण्यात आला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दोन, हिंदी साहित्य भारती पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? राईट आन्सर आहे कृष्ण प्रकाश यांना विद्यार्थी मित्रांनो सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, इस्रोद्वारे एरोडायनॅमिक डिझाईन आणि विश्लेषणासाठी विकसित करण्यात आलेल्या सॉफ्टवेअरला काय नाव देण्यात आले? तर याला नाव देण्यात आलं आहे प्रवाह. याचा जर फुल फॉर्म बघितला तर तो आहे Parallel R A N S Solver for Aerospace Vehicle Aerothermodynamic Analysis. हे सॉफ्टवेअर इस्रोच्या विक्रम साराभाई स्पेस सेंटरने विकसित केलं आहे. इस्रोचा फुल फॉर्म आहे Indian Space Research Organisation. Headquarter कर्नाटकची कॅपिटल बेंगळुरू या ठिकाणी आहे आणि याचे जे चेअरमन अध्यक्ष आहेत ते आहेत एस सोमनाथ. त्यानंतर पुढील question, New York Indian Film Festival दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणी पटकावला? तर राईट आन्सर आहे सान्या मल्होत्रा यांनी पटकावला आहे. मिसेस या चित्रपटासाठी त्यांच्या अभिनय अभिनयासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला. मिसेस हा मल्याळम चित्रपट the great Indian किचनचा रिमेक आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, अठराव्या लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक अंतराने विजय मिळवण्याचा विक्रम कोणी केला? तर तो केला आहे शंकर लालवानी यांनी. तर लक्षात घ्या, शंकर लालवानी भाजपचे इंदोर मध्य प्रदेश मतदारसंघातून अकरा लाख पंच्याहत्तर हजार ब्याण्णव मतांच्या मोठ्या फरकाने विजयी झाले आहेत. त्यांना एकूण बारा लाख सव्वीस हजार सातशे एक्कावन्न मते मिळाली. याच मतदारसंघात नोटाला आत्तापर्यंतची सर्वाधिक म्हणजेच दोन पॉईंट अठरा लाख मते मिळाले आहेत. तर रवींद्र दत्ताराम वायकर शिवसेना ही या निवडणुकीत सर्वात कमी मताधिक्याने म्हणजे फक्त अठ्ठेचाळीस मतांच्या फरकाने विजयी झाले आहेत. भारताने लोकसभा निवडणुकीत एकतीस पॉईंट दोन कोटी महिलांसह चौसष्ट पॉईंट दोन कोटी मतदारांनी सहभाग घेऊन जागतिक विक्रम केला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक सहा, Q S World University Ranking दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या युनिव्हर्सिटीने प्रथम स्थान पटकावले? तर याचं योग्य उत्तर आहे एम I T.
त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, I have the street Kutty cricket story ही कोणत्या भारतीय क्रिकेट खेळाडूचे आत्मचरित्र दहा जून रोजी प्रकाशित होणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे आर अश्विन. नेक्स्ट, जागतिक टेनिसपटू नोवाक जोकोविचने विक्रमी कितवा ग्रँडस्लॅम सामना जिंकला आहे? तर राईट आन्सर आहे तीनशे सत्तरवा ग्रँडस्लॅम जिंकला आहे. नेक्स्ट, दोन हजार तेवीसचा U N military gender advocate of the year पुरस्कार कोणाला मिळाला? आन्सर आहे major Radhika Sen. Next, F T double आयचे विद्यार्थी चिदानंद एस नाईक यांच्या कोणत्या चित्रपटाला कान्स दोन हजार चोवीसमध्ये ला सिनेफ प्रथम पारितोषिक मिळाले? आन्सर आहे सनफ्लॉवर्स वेअर. नेक्स्ट, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला एकूण किती जागा मिळाल्या आहेत? तर नव्याण्णव जागा मिळाल्या. तर लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने सर्वाधिक किती जागा जिंकल्या? तर त्या आहेत दोनशे चाळीस जागा. या पद्धतीने आपण एकूण बारा प्रश्न बघितले. तुमच्यासाठी होमवर्क आहे, जागतिक पर्यावरण दिन दोन हजार चोवीसचा यजमान देश कोणता आहे? ऑप्शन आहे चीन, भारत, जपान, सौदी अरेबिया. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करणं विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाचं आहे. तसेच आपणाला चालू घडामोडी पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकतात. जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस नव्याण्णव रुपयामध्ये, जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस ही तुम्हाला पन्नास रुपयामध्ये भेटेल. त्यासोबत ह्या ज्या चालू घडामोडी पी डी एफ फाईल आहेत त्या देखील तुम्हाला भेटतील. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये current affairs हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील जॉईन करू शकतात. तसेच व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.